आज सांगली कृष्णामाई या मंदिरापासून आम्ही सर्वजण आहेत मुख्यमंत्री वा कार्यपरिषद जे विद्यार्थी आहेत लाडका भाऊ योजना या अनुषंगाने आम्ही पुन्हा एक वेळ माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या यांच्यापर्यंत आमचा एक संदेश जावा आहे आमची व्यथा जावी म्हणून लाडके भाऊ लाडके मामांना भेटण्यासाठी बाजचे सांगली कृष्णामाईच्या या घाटावरती अमरपोषण करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे येणाऱ्या एक तारखेपासून ते अमोन उपोषण जोरपुर आमच्या ह्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोवरपर्यंत आम्ही इथून उठणार नाही ह्या कृष्णामाईच्या घाटावरती बसण्याचा एक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि कृष्णामाई घाटे घाट जेव्हा उपोषण करत असताना त्याची जी सुरुवात आहे ते सांगलीच्या भ म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्मारक आहे त्या पुतळ्यावरती आम्ही जाऊन अभिवादन करून मान छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे तिथं नतमस्तक होऊन त्यानंतर गण जे दर्शन मंदिराचं दर्शन घेऊन गणपती मंदिरामध्ये जाऊन गण त्या ठिकाणी आरती करून आमचं साकड गणरायाला घालून तेथं नतमस्तक होऊन तिथून भारत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कैलास श्री पाटील यांच्या समाधीस्थळी दर्शन करून स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या दर्शनाच्या नतमस्तक होऊन कृष्णामाईच्या जे माई कुशितत्व आम्हाला घेणार आहे त्या नगरीमधून अमर सुरुवात होणार आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आम्हाला शांत आणि सैमी पद्धतीने विदाऊट घोषणा घोषणा न करता सरकारच्या विरोधात न बोलता एक शांत आणि सैमी पद्धतीने आमचा हा आंदोलनचा इशारा असणार आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आमची व्यथा सरकार दरवाढ पोचवावी एकनाथजी शिंदेसाहेब असतील बरेच गोगाले साहेब असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील आमची व्यथा ऐकून घ्यावी आणि आम्हाला ह्या लाडक्या भावांना मुख्यमंत्री वा कार्यप्रषणचे विद्यार्थी आहेत त्या मुलांना कुठेतरी हक्काची भाकर उपलब्ध करून देण्यासाठी अकरा महिन्यानंतर पुढं काय आमचं आता अकरा महिने कार्यकाळ संपत आलेला आहे अकरा महिन्यांतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी जेव्हा आम्ही मुंबईला गेलो तो आमचा विचार घेतला नाही म्हणून आमचा विचार घ्यावा म्हणून कृष्णामाई आईबशी येऊन आम्ही मामाला साखळ घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय सांगलीमध्ये अमनोपोषण करण्याचं कारणच हे आहे की कृष्णामाई घाटावरतीच का हा एक प्रश्न सर्वांना पडलेला आहे जेव्हा सांगलीमध्ये मुंबईमध्ये गेलो मामाला भेटायला तेव्हा मामाने आम्हाला भेटू दिलं नाही किंवा भेटले नाहीत म्हणून आम्ही पुन्हा आमच्या आईकडे आलो आणि आईला विनंती केली की आमची व्यथा मामापर्यंत तुझ्या माध्यमातून जावी म्हणून ह्या कृष्णामाईच्या घाटावरती आम्ही अवमन करण्याचा इशारा देतोय